असं म्हटलं जातं की हिंदू संस्कृतीमध्ये 33 कोटी देव आहेत. पण काही लोक म्हणतात, अहो इतके देव कुठून आले? तर प्रत्यक्षात 33 कोटी देव नव्हे, 33 कोट देव आहेत. कोट म्हणजे प्रकार, टाईप, म्हणजे 33 प्रकारचे देव. संस्कृतमध्ये कोटी या शब्दाचा अर्थ प्रकार, श्रेणी, वर्ग असा होतो. यांच्यात येतात 8 वसू म्हणजे नैसर्गिक घटकांचे प्रतिनिधित्व करणारे देव, 11 रुद्र विविध प्रकारच्या 11 शक्ती आणि ऊर्जांचे रूप, 12 आदित्य सूर्याची 12 विविध रूपं आणि त्याचे प्रभाव, आणि 2 अश्विनी कुमार दैवी वैद्य. हे 33 प्रकारचे दैवी ऊर्जा आहेत आणि आपल्याकडे घरात जी देवपूजा असते ती या ऊर्जेच्या स्वरूपांना मान देण्यासाठी असते. म्हणजे काय, हिंदू धर्म हा देवांची संख्या नाही तर ऊर्जा कशी अनुभवतो याचं विज्ञान आहे. म्हणून पुढच्या वेळी कोणी तुम्हाला जर तुमच्याकडे 33 कोटी देव आहेत असं म्हणालं तर त्यांना शांतपणे सांगायचं, देव 33 कोटी नाहीत, 33 कोटी ऊर्जा प्रकार आहेत आणि आपण त्यांना नावरूप देऊन जोडलेलं आहे.